समजा तुम्ही वेस्ट इंडीजमधल्या एखाद्या देशात गेलात, वेस्ट इंडीज म्हणजे carebian बेटांवरच्या देशांमध्ये, आणि तिथे तुम्हाला कोणीतरी अचानक विचारलं, और बेटवा कैसन बा? हे ऐकल्यावर शॉक होऊ नका, कारण भोजपुरी तिकडे सर्रास वापरली जाते. भोजपुरी ती पण अमेरिकेजवळच्या carebian बेटांवर. भाई, इकडे फक्त युपी बिहारपुरती मर्यादित असलेली भोजपुरी तिथल्या कितीतरी देशांमध्ये कशी काय वापरली जाते असा प्रश्न तुम्हाला पडला असेलच. अजून एक गोष्ट आहे, कट्टर cricket फॅन्समध्ये नक्कीच या गोष्टीची चर्चा हमखास झाली असणार, ती म्हणजे वेस्ट इंडीजच्या क्रिकेटर्सची नावं Hindu कशी काय असतात. नाईन्टीजच्या पोरांना तर shivnarayan chandrapaul, ramnareshsarwan, ravi rampaul, dineshramdin हे माहितीच असतील. अगदी सत्तरीच्या दशकात गेलात तर Rohan Kanhai नावाच्या carebian क्रिकेटरने हा खेळ गाजवला आणि आजच्या जनरेशनमध्ये suniel narayan. असे कितीतरी वेस्ट इंडीजसाठी खेळणारे Hindu नावाचेच आहेत. पण ही लोकं भारत सोडून तिथे कशी काय गेली? लंबी कहाणी आहे, चला जाणून घेऊया. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. पहिलं तर वेस्ट इंडीज आणि इंडिया ही दोन्ही नावं मिळती जुळती वाटतात. याचे अनेक कनेक्शन सांगितले जातात आणि भारताचा या carebian बेटांशी पहिला संबंध इथेच येतो. एक खूप मोठा खलासी होता cristopher columbus. त्याला यायचं होतं भारतात, म्हणजे ईस्ट इंडियामध्ये. तो युरोपमधून निघाला आणि भरकटला, पोचला carebian बेटांवर. सुरुवातीला त्याला वाटलं की हाच भारत आहे, पण नंतर त्याला रिअलाईज झालं की हा तर भलताच देश आहे आणि हा देश नाही, हे तर बेट आहे. आणि त्यामुळे त्याने या बेटांना वेस्ट इंडीज हे नाव दिलं. हा काही लोक असंही म्हणतात की तिथे असलेल्या रेड इंडियन या आदिवासी लोकांमुळे इंडीज हे नाव देण्यात आलं. आता तुम्हाला कळलं असेलच की cricket मध्ये आपण ज्या वेस्ट इंडीजला एक देश समजतो ते पंधरा देश मिळून एक टीम बनलेले आहे. आता हे बघूया की ते भारतीय कसे काय पोचले. आता जसं ऊसाच्या शेतीसाठी पुणे, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, कोल्हापूर असे जिल्हे फेमस आहेत, तशी ऊसाच्या शेतीसाठी carebian बेटावरची मातीसुद्धा परफेक्ट आहे. एकोणीसाव्या शतकात ब्रिटिश भारतावर सुद्धा राज्य करत होते आणि carebian बेटांवरही. त्यामुळे तिथे ऊस लागवडीसाठी भारताच्या कानाकोपऱ्यातून हजारो मजूर ब्रिटिशांनी वेस्ट इंडीजला नेले. या मजुरांना गिरमिटिया म्हणायचे. अठराशे अडतीस ते एकोणीसशे सतरापर्यंत हे मायग्रेशन सुरूच होतं. ते नंतर आपल्याच संस्कृतीसोबत तिथे स्थायिक झाले, तिथले नागरिक बनले. इतकंच काय तर राजकारणापासून ते स्पोर्ट्सपर्यंत ते आपली जागा फिट करून बसले. यातले सर्वाधिक मजूर युपी बिहारचे होते. त्यामुळे अवधी आणि भोजपुरी या भाषा इथे मोठ्या प्रमाणात वापरल्या जातात. इथे सर्वात जास्त Hindu गयाना, सुरिनाम आणि त्रिनिदाद अँड टोबॅगोमध्ये आहेत. आता इथंपर्यंत तुम्हाला कळलं असेल की एकोणीसाव्या शतकात जे Hindu मजूर भारतातून carebian बेटांवर गेले त्यांच्याच पिढ्या आज इथे राहतात. त्यातलेच काही ग्रेटेस्ट क्रिकेटर झाले आणि वेस्ट इंडीजमध्ये त्यांनी आपला एक वेगळाच ऑरा निर्माण केला. सुरुवात करायची झाली तर पहिलं नाव रोहन कन्हाईचं येतं. आपले आजोबा जेव्हा तरणे होते तेव्हाचा काळ यांनी गाजवला.
मूळ देश गयाना, टीम वेस्ट इंडीज, नाव Rohan Bholalal Kanhai. हा माणूस त्यावेळी इतका फेमस होता की सुनील गावस्कर यांनी आपल्या पोराचं नाव रोहन हे त्यांच्या नावावरून ठेवलं. याच्याशिवाय ऑस्ट्रेलियाचे बॉब हॉलंड यांनीही आपल्या पोराचं नाव रोहन करून घेतलं. दोन हजार नऊ साली त्यांची I C C cricket hall of फेममध्ये निवड झाली. सर्वात पहिला म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तरचा cricket वर्ल्ड कप वेस्ट इंडीजने जिंकला. त्यावेळी याचे भारतीय वंशाचे दोन क्रिकेटर या टीममध्ये होते, ते म्हणजे Rohan Kanhai स्वतः आणि दुसरे एल्विन कालीचरण. कालीचरण हे सुद्धा गयानाचेच, पण हिंदू भारतीय वंशाचे. दोघांनीही साठच्या वरती टेस्ट मॅच खेळल्या आणि दोघांचंही वेस्ट इंडीजला वर्ल्ड कप जिंकवण्यात महत्त्वाचं योगदान आहे. कालीचरण हे एकोणीसशे एकोणऐंशीच्या वर्ल्ड कप विनिंग स्क्वॉडमध्ये होते. सत्यसाईबाबांचे ते कट्टर भक्त. यानंतर सॉनी रामदीन हे प्रमुख नाव. वेस्ट इंडीजसाठी खेळणारे भारतीय वंशाचे ते पहिलेच क्रिकेटर आणि त्या काळाचे डॉमिनंट बॉलर. एकोणीसशे पन्नासला वेस्ट इंडीज पहिल्यांदा इंग्लंड विरुद्ध टेस्ट सिरीज जिंकला होता. त्यावेळी सॉनी रामदीन यांच्या बॉलिंगचा दरारा होता. ज्यावेळी वेस्ट इंडीज जिंकली होती तेव्हा त्यांनी विक्टरी कॅलिप्सो नावाचं गाणं बनवलं होतं. त्याचे बोल असे होते.
They gave the crowd plenty fun. The second test and West Indies won. With those little pals of mine.
इतकं वजन त्यांचं टीममध्ये होतं. यानंतर चरण सिंग, रँजी नॅनन, शिवदत्त शिवनारायण असे अनेक हिंदू नावाचे हिंदूच असणारे क्रिकेटर होते, जे फार काही गाजले नाहीत. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवला डेब्यू केलं शिवनारायण चंद्रपॉलने. त्यांच्या आई वडिलांचं नाव कामराज आणि उमा चंद्रपॉल. हा सुद्धा गयानाचा आणि मूळचा मल्याळी. नाईन्टीजच्या पोरांनी शंभर टक्के त्याच्या बॅटिंगच्या स्टाईलची कॉपी आयुष्यात एकदा तरी केली असणार. युनिक स्टाईल, गालावर खास स्टिकर्स, बॅटिंगला उतरल्यावर बेल्स ठोकणं, हे सगळं तर होतंच, पण यासोबत त्याने जे रेकॉर्ड्स केलेत ते हिस्ट्री बुकमध्ये अजरामर झालेत. त्याचे स्टॅट्स पाहायचे झाले तर एकशे चौसष्ट टेस्टमध्ये अकरा हजार आठशे सदुसष्ट रन्स, तीस सेंचुरी, सहासष्ट हाफ सेंचुरी, तर दुसरीकडे दोनशे अडुसष्ट वनडेमध्ये आठ हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रन्स, ते सुद्धा अकरा सेंचुरी आणि एकोणसाठ हाफ सेंचुरी. वेस्ट इंडिजकडून खेळणारा सर्वात महान खेळाडूंच्या यादीत त्याने आपलं नाव पक्क करून घेतलं. चंद्रपॉलचा मुलगा तेगनारायण चंद्रपॉल सध्या वेस्ट इंडिजच्या टीममध्ये खेळतोय. चंद्रपॉलच्या एरियामध्ये आणखी एक क्रिकेटर होता, तो म्हणजे राम नरेश सरवान. आतापर्यंत तुम्ही हे जितके क्रिकेटर्स पाहिले सर्व गयानाचेच. सरवानसुद्धा गयानाचाच, कारण गयानामध्ये आजही एकतीस टक्के लोकसंख्या हिंदू आहे. सरवानसुद्धा गाजलेला क्रिकेटर. टेस्ट आणि वन डेमध्ये पाच पाच हजार रन्स, वीस एक सेंचुरी, एक तगडा बॅट्समन आणि बॉलरसुद्धा. यानंतर दिनेश रामदीन, ravi rampaul हे त्रिनिदादचे क्रिकेटरसुद्धा वेस्ट इंडिजमध्ये चांगलेच गाजले. यांच्यामध्ये एक केसांचा कोंबडा करणारा suniel narayan हा तर सगळ्यांनाच माहिती आहे. वेस्ट इंडिज टीममधून ते Caribbean Premier League, I P L त्याने गाजवलं. हा सुद्धा त्रिनिदादचाच.
असे भारतीय वंशाचे अनेक क्रिकेटर्स वेस्ट इंडीज टीममध्ये गाजलेले आहेत. इथे अजून एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते जी थोडी उलटी आहे. आपल्या सर्वांनाच एक रॉबिन सिंग नावाचा बेस्ट फिल्डर इंडियन टीममध्ये होता माहितीच आहे, पण तो मूळचा त्रिनिदादचा आणि खेळला इंडियन टीमकडून. काय सगळा सावळा गोंधळ जरी असला तरी एक गोष्ट महत्त्वाची, आपली भारतीय संस्कृती, भाषा आणि नाव जोपासत हे क्रिकेटर वेस्ट इंडीजला रिप्रेझेंट करत आहेत, हे महत्त्वाचं. आता कळलं का वेस्ट इंडीजच्या क्रिकेटर्सची नावं Hindu का असतात ते? क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.